जय श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी, सोमवार भगवान शिवाला अतिशय प्रिय आहे. या दिवशी भगवान शंकरासोबत माता पार्वतीची पूजा केली जाते, तसेच त्यांच्यासाठी उपोषण केले जाते. या व्रताच्या पुण्यांमुळे साधकाला अपेक्षित फल प्राप्त होते, तसेच जीवनातील सर्व प्रकारचे दुःख कायमचे निघून जातात. ज्योतिषशास्त्रात सोमवारी विशेष उपाय करण्याचा नियम आहे. हे उपाय केल्याने देवांचे देव महादेव प्रसन्न होतात, त्याचा आशीर्वाद साधकावर पडतो. याद्वारे साधकाला सर्व प्रकारच्या ऐहिक सुखांची प्राप्ती होते. तुम्हालाही आर्थिक संकटासह इतर समस्यांपासून मुक्ती मिळवायची असेल तर सोमवारी हे उपाय अवश्य करा. चला जाणून घेऊया हे उपाय. सोमवारचे उपाय. इच्छित परिणाम प्राप्त करायचे असतील तर सोमवारी गंगाजल असलेल्या पाण्याने स्नान करावे. यावेळी आचमन करून शुद्धी करावी व शुभ्र वस्त्रे परिधान करावी. यानंतर भगवान शंकराला शुद्ध तुपाचा अभिषेक करावा. हा उपाय केल्याने कुंडलीत शुक्र बलवान होतो. यामुळे पैशाची कमतरता दूर होते. केवळ जलाभिषेक केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात असे शास्त्रात सांगितले आहे. त्याच्या कृपेने साधकाच्या जीवनातील सर्व दुःख संकटे दूर होतात. जर तुम्हालाही भगवान शिवाच्या आशीर्वादाचा भाग व्हायचे असेल तर सोमवारी स्नान आणि ध्यान करून भगवान शिवाला गंगाजलाने अभिषेक करा. जर तुम्हाला आर्थिक संकटातून मुक्ती मिळवायची असेल तर सोमवारी विधीनुसार भगवान शंकराची पूजा करा. यावेळी शिवाला उसाच्या रसाने अभिषेक करावा. यावेळी पंचाक्षरी मंत्राचा जप करा. यामुळे पैशाशी संबंधित समस्या दूर होतात. मानसिक तणावातून आराम मिळवायचा असेल तर सोमवारी भगवान शंकराला कच्च्या दुधाचा अभिषेक करा. हा उपाय केल्याने मानसिक तणावातून आराम मिळतो. तसेच कुंडलीत चंद्र बलवान आहे. हा उपाय केल्यास आईचे आरोग्य चांगले राहते. शारीरिक वेदनांपासून मुक्ती मिळवायची असेल तर सोमवारी गंगाजलात काळे तीळ मिसळून भगवान शिवाला अभिषेक करा. तसेच महामृत्युंजय मंत्राचा जप करा. हा उपाय केल्याने कुंडलीत उपस्थित असलेले अशुभ ग्रह दूर होतात. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.